नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अशात एक्झामच्या आधी बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल्स आणि मेसेजेस येत आहेत, सर एक्झाम तोंडावर आहे, मात्र थोडीशी मनामध्ये भीती वाढत चालली आहे, स्वतःवरचा कॉन्फिडन्स कमी होत चाललेला आहे, एक्झाम आमची क्रॅक होईल का, आम्ही क्वालिफाय होऊ का, असे अनेक प्रश्न त्यांनी माझ्यासमोर मांडले. ऐकून थोडंसं वाईट वाटलंय. मला मान्य आहे, खूप जास्त मेहनत घेतल्यानंतरही एक वेळ अशी येते की त्या ठिकाणी स्वतःवरचा कॉन्फिडन्स किंवा स्वतःवर असलेली भीती ही वाढत जाते आणि हे नॅचरल आहे, यामध्ये काहीच वावगं नाही आहे. परंतु ही भीती आणि हा तुमचा कॉन्फिडन्स, माझ्या मागे तुम्हाला दोन रस्ते दिसत असतील, एक आहे लुझरचा आणि एक आहे विनरचा. या दोन रस्त्यांचा फरक इथे तुम्ही पोहोचलेला आहात एक्झामच्या ऐन वळणावर, आणि या वळणाचा रस्ता एक डाव्या हाताला जाणार जो असणार लुझरचा आणि एक उजव्या हाताला जाणार जो असणार आहे विनरचा. प्रश्न असा पडतोय की आता तुम्हाला कोणत्या रस्त्याला जायचं आहे? मनातल्या मनात प्रत्येकाचं उत्तर असेल, सर साहजिक आहे, आम्हाला उजव्या हाताला जायचं आहे, आम्हाला विनर व्हायचं आहे. मग विनर जर व्हायचं असेल तर आपले विचार देखील विनर सारखेच असले पाहिजे. वर्षभर अभ्यास केलेला आहे तरी देखील मला काय येत नाहीये याच्याकडे जर तुमचा फोकस असाल तर तुमचा रस्ता चुकतोय. वर्षभर अभ्यास करून आम्ही टेस्ट अनालिसिस दिलेला आहे तरी देखील मला या अनालिसिस मध्ये एवढे एवढे प्रश्न चुकतायत कंटिन्युअसली, हाच जर निगेटिव्ह विचार डोक्यात असाल तर तुम्ही लुझरच्या रस्त्याला जात आहात. एवढी मेहनत घेऊन देखील माझे एक दोन टॉपिक राहिलेले आहेत, एक दोन टॉपिक राहिलेले आहेत, एक दोन टॉपिक राहिलेले आहेत, हाच निगेटिव्ह विषय जर तुम्ही मनामध्ये ठेवत असाल तर तुम्ही लुझरच्या रस्त्याला आहात. मला हा विषय अवघड जातो, अवघड जातो, अवघड जातो अशी सेल्फ ब्रेन प्रोग्रामिंग तुम्ही जर करत असाल तर तुम्ही लुझरच्या रस्त्याला जातात. मग सर विनरच्या रस्त्याला जाताना आम्ही कोणते विचार करायला हवे? मी तुम्हाला टायटलवरच सांगितलंय, तुमचा विचार डिसाईड करणार आहे की तुम्ही लुझर असणार का विनर असणार आहात. जर विनरच्या रस्त्याला जायचं असेल तर फक्त पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने विचार केला, माझा 60% 70% सिलेबस कव्हर झालेला आहे, हा 60 आणि 70% सिलेबस मला प्री क्वालिफाय करण्यासाठी एकदम सफिशियंट आहे, तुम्ही विनरच्या रस्त्याला आहात. मी जे काही टेस्ट अनालिसिस घेतलंय त्यामध्ये मला कळालंय कोणते क्वेश्चन सोडावे आणि कोणते क्वेश्चन घ्यावेत, म्हणजे क्वेश्चन सिलेक्शन माझं बऱ्यापैकी आहे, भलेही माझे अटेम्प्ट सो-सो असतील, ॲव्हरेज असतील, पण माझी ॲक्युरेसी ही चांगली मला मेंटेन ठेवायची आहे, हा विचार तुम्हाला विनरकडे नेणार आहे. पेपर कितीही डिफिकल्ट असो, हा पेपर डिफिकल्ट माझ्या एकट्यासाठी नाहीये, सर्वांसाठी आहे. मग वेळेवर माझ्या ब्रेनने, माझ्या लॉजिकने तो पेपर टॅकल करून मी कशा प्रकारे स्कोअर करणार, हा जर तुम्हाला ऐन वेळेवर टॅक्टिस जर डेव्हलप करता आली तर तुम्ही विनरच्या रस्त्याला आहात.
युद्धाच्या वेळेस स्वतःवर जर तुम्ही डाऊट घेणार असाल तर तुम्ही युद्ध हारणार आहात, हे अटळ आहे. मग आम्ही जे काही केलं, आमच्याकडे जे रिसोर्सेस आहेत त्याच्याकडे थोडं पॉझिटिव्हली बघा मित्रांनो. त्या रिसोर्सेसचा प्रॉपरली तुम्हाला युटिलाइज करता आला पाहिजे. मग ती परीक्षा असो की युद्ध असो. यासाठी सुंदर असं उदाहरण तुम्हाला सांगण्याची इच्छा होते. नाशिकमधला तुम्हाला रामशेज हा किल्ला ऐकला असेल सर्वांनी. यासाठी शहाबुद्दीन चालून गेला होता. एक 600 मावळे किल्ल्यावर होते आणि समोरून हजारोंच्या संख्येने युद्धामध्ये ती आपल्या दुश्मनांचे सैनिक येत होते. या 600 सैनिकांना तिथून पळून जाणं सोपं होतं, त्यांना लुझरच्या रस्त्याला जाणं सोपं होतं. या 600 सैनिकांना खचून जाणं सोपं होतं, ते लुझरच्या रस्त्याला जाणं सोपं होतं. परंतु नाही, माझ्या हातात जेवढे रिसोर्सेस आहेत शेवटपर्यंत लढणार. काय माहिती कुठेतरी वरच्याला देखील द्या येईल, अरे याच्यामध्ये स्पोर्टमॅनशिप खूप भारी आहे, शेवटपर्यंत लढतोय, याचा रस्ता आपण बदलूया, आपण याचा बोर्ड उलटा करूया. हीच घटना तिथे घडली. काय नव्हतंय, शस्त्र नव्हते, दारुगोळा नव्हता, तलवारी नव्हत्या, एक्झॅक्टली अपोजिट या सगळ्या गोष्टी दुश्मनांकडे होत्या. मग काय केलं, रात्रभर 600 मावळे जागलेत, सगळे काही दगड धोंडे गोळा केलेत, येऊ दिलं सैनिकांना, येऊ दिलं, येऊ दिलं, दुश्मनांना येऊ दिलं. आणि वेळेवर ज्या वेळेस टप्प्यात आले, काय केलंय सर्वांना माहिती आहे, दगड धोंडे नुसते सोडून दिलेत, दगडांनी अत्याचार त्यांच्यावर अटॅक केला मित्रांनो. बरोबर आहे, तुम्हाला माहिती असेल छोट्या छोट्या त्यांच्याकडे रिसोर्सेस होते, आगीचे लोंढे लावले, त्याच्यावर अटॅक केला आणि ते युद्ध जिंकले. ते रडले नाही, त्यांनी निगेटिव्ह पॉइंटकडे फोकस नाही केला. युद्धाच्या वेळेस आणि परीक्षेच्या वेळेस निगेटिव्ह पॉइंटकडे फोकस करणं म्हणजे स्वतःचा रिझल्ट स्वतःहून गमावणं आहे. मग या केसमध्ये स्वतःचा जर खरा दुश्मन कोणी असेल तर तो तुमचा स्वतःचा विचार असेल. तर तुमच्या विचारांना तुमचा शत्रू बनवायचा आहे की तुमचा मित्र बनवायचा आहे, तुमच्या विचारांना तुमच्या या प्रवासामधला साथीदार बनवायचा आहे की अडथळा बनवायचा आहे, हा निर्णय तुमच्या हातात आहे मित्रांनो. माझी सर्व विद्यार्थ्यांना एक कळकळीची विनंती असणार आहे, जर तुम्ही परीक्षेला जात असाल तर हे विचार जेवढे टाळता येईल तेवढे टाळायचा प्रयत्न करा. या विचारांमुळे आपल्याला काडी मात्र फायदा नाहीये आणि ज्या गोष्टीमुळे, ज्या विचारांमुळे आपल्याला फायदा होत नसेल तर ते विचार लवकरात लवकर डोक्यातून काढण्याचा प्रयत्न करा. जेवढं काही तुला येत आहे त्यावर तुझा पेपर स्कोर होणार आहे, जेवढी काही तू मेहनत घेतली आहेस त्यावर तू व्यवस्थित टॅकल करून एक्झाम क्वालिफाय करू शकणार आहेस. फक्त इथं रडत बसण्यात मजा नाहीये, ही लढाईची वेळ आहे, आता लढण्यामध्ये मजा आहे. क्लिअर? अरे हरू किंवा जिंकू तो पुढचा पार्ट राहिला, सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे शेवटपर्यंत लढलो रे मित्रा असं तुम्हाला सांगताना स्वतःवर अभिमान आला पाहिजे.
तर यासाठी का होईना तुम्ही शेवटपर्यंत मित्रांनो निगेटिव्ह विचार टाळायचा आहे. क्लिअर आहे? आणि आहोत ना, आम्ही सर्व आहोत, आमचा सगळा शिक्षक वृंद आहे. तुम्ही जिथे काही असाल आम्ही सदैव तुमच्यासोबत आहोत, तुम्ही एकटे नाही आहात. कुठेही तुम्हाला कसलाही अजूनही काही स्वतःवर डाऊट असेल, काही शंका असेल, तुम्ही डायरेक्टली माझ्याशी कॉन्टॅक्ट करून तुमचे डाऊट, तुमच्या शंका किंवा तुम्हाला काही काउन्सिलिंग करायची असेल तर डायरेक्टली करू शकतात. तुम्ही या प्रवासामध्ये एकटे नाही आहात मित्रांनो, आमच्यासारखे अनेक अनेक विद्यार्थीसाठी तयार असलेले शिक्षक तुमच्या सोबत आहेत. क्लिअर? अपेक्षा ठेवतो सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल आणि एवढं मात्र क्लिक झालं असेल की तुमचा विचार तुम्हाला कुठे नेणार आहे. त्यामुळे पॉझिटिव्ह विचार करा, एक्झाम तुमची 100% क्रॅक होणार आहे. Is that clear? Video आवडला असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. काही विद्यार्थी आजही काही रडत असतील तर त्यांना लढायचं असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पाचवा. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर असेल, कोणताही डाऊट आला माझ्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला मित्रांनो, इथंच थांबतोय. मला विश्वास आहे तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि जर तुम्ही करू शकत असाल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की टाका I can do it. Okay guys, इथंच थांबूया. Thank you so much, bye bye.